नमस्कार, आपण आज पाहूया विशाखा नक्षत्र. विशाखा नक्षत्राचे तीन चरण जे आहेत पहिले ते येतात तूळ राशीमध्ये आणि उरलेलं एक चरण जे आहे ते येतं वृश्चिक राशीमध्ये. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि विशाखा नक्षत्राचा स्वामी आहे गुरु. आता हे दोघं आहेत ना, हे परस्परात मित्र नाही आहेत. त्यामुळे विशाखा नक्षत्राच्या ह्या तीन चरणावर जन्मलेले जे व्यक्ती असतात ना, त्यांना कधी कधी कन्फ्यूज असू शकतात किंवा बऱ्याचदा असतातच असं म्हणूया. यांना ना कुठलाही मार्ग पटकन सापडत नाही, कारण ह्यांच्यासमोर कायम दोन मार्ग येतात. त्यांचे योग तसे असतात की कायम दोन मार्ग येतात आणि ते दोन्ही मार्ग उत्तम असतात. अशा वेळी कुठला मार्ग निवडावा हे यांना कळत नाही. आपण बऱ्याच वेळा बघतो बघा की काही मुलं असतात ना, ती खूप वर्ष एक शिक्षण घेतात, आवडीने घेतात आणि त्याच्यानंतर ना दुसरंच काहीतरी करिअर करतात. हे आपण बऱ्याच वेळा बघतो. हे जेव्हा घडतं ना तेव्हा त्याचा संबंध नक्की विशाखा नक्षत्राशी असणार. विशाखा नक्षत्राचं जे शेवटचं चरण आहे ते वृश्चिक राशीत येतं. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. त्यामुळे कॉम्बिनेशन काय होतं तर मंगळ आणि गुरु हे कॉम्बिनेशन होतं. जरी गुरुचं नक्षत्र जरी असेल ना तरी सुद्धा याच्यामध्ये असं दिसून येतं की ही जी लोकं असतात ना तर ती तेवढी निरागस नसतात किंवा ह्यांचा विचार थोडी ना निगेटिव्हिटीकडे जाणारे असतात. कुठल्या अर्थाने तर एखादी व्यक्ती ह्याला काहीतरी बोलली, काही टोमणा मारला तर तो टोमणा, ते बोलणं सव्याज ही लोकं आठवण ठेवून परत करतात. म्हणजे हे ते विसरून जाणं, माफ करणं हे यांच्याकडे दिसून येत नाही. वाद घालणे, भांडण करणे हे यांना आवडतं, हे एन्जॉय करतात. तुम्हाला जर पटत नसेल ना तर विशाखा नक्षत्राच्या एखाद्या व्यक्तीशी भांडण उकरून काढा, तुम्हाला लगेच अनुभव येईल त्याचा. विशाखा नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या बुद्धिमान असतात, कलासक्त असतात, कलेची आवड असते यांना, त्याचबरोबर प्रेझेंटेबल असतात. पण ह्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, कोणतीही गोष्ट विचार करून करणं ह्यांना जमत नाही. म्हणजे कुठल्याही परिणामाची चिंता, काळजी न करता, विचार न करता उतावीपणे निर्णय घेणं हा यांचा स्वभाव असतो. बरं, ही लोकं आहेत ना ही अनप्रिडिक्टेबल असतात. म्हणजे कधी आपल्या दडवलं उत्तर देतील आणि कधी अंगावर येतील याचा काहीही नेम नसतो. विशाखा नक्षत्रात जन्मलेले व्यक्ती असतात ना त्यांचा स्वभाव परस्पर विरोधी दिसून येतो. म्हणजे एका बाजूला ही सदाचारी असतात, धाडसी वृत्ती असते, पण त्याचबरोबर ना कधी कधी ह्यांच्यामध्ये नैतिकतेचा अभाव दिसून येतो, खोटं बोलणं दिसून येतं, त्याचबरोबर अतिव्यवहारीपणा हा एक प्रकार यांच्याकडे दिसून येतो. म्हणजे आधी म्हटलं तसं अनप्रेडिक्टेबलच असतात ही लोकं. विशाखा नक्षत्रावर जन्मलेली लोकं असतात ना ती चतुर असतात आणि ह्या चातुर्याची त्यांना पूर्णपणे जाणीव असते, अभिमान असतो असं आपण म्हणू शकतो. ही लोकं ना प्रतिभावान असतात, पण ह्यांची ध्येय ना ही फार उंच नसतात. पण ही लोभी असतात लोकं, ह्यांना सगळं हवं असतं आणि त्याचबरोबर स्वभावाने उधळेपणा ह्यांच्याकडे दिसून येतो. या लोकांना ना ईश्वर भक्तीमध्ये रुची असते, पण त्याचबरोबर देहसौख्य जो असतो ना त्याचा लोभही ह्यांचा सुटत नाही.
या लोकांना ना विनाकारण इकडे तिकडे फिरायला फार आवडतं. त्यामुळे ह्या लोकांनी ना जे फिरण्याशी संबंधित व्यवसाय उद्योग असतात ना ते करावेत. म्हणजे विमा एजंट असू दे, ट्रॅव्हलिंग एजंट असू दे, म्हणजे कोणत्याही प्रकारचे मार्केटिंगचे जॉब असतात ना ज्यासाठी फिरावं लागतं, ते जर ह्यांनी केले तर ह्यांना खूप फायदा होऊ शकतो. विशाखा नक्षत्रावर जन्मलेल्या स्त्रिया असतात ना त्यांना हौस असते, म्हणजे नटण्याची, मुरडण्याची, छान छान कपडे घेतील, छान छान दागिने घेतील आणि ते वापरतील देखील. छान प्रेझेंटेबल राहणं ह्यांना खूप आवडतं. विशाखा नक्षत्रावर जन्मलेली जी लोकं असतात ना यांचे विचारही स्वतंत्र असतात. ही लोकं फारशी कोणाच्या प्रभावाखाली येताना दिसत नाही. ही लोकं ना अतिशय सुसंस्कृत असतात. म्हणजे यांचं वागणं, बोलणं, बसणं हे सगळं जे असतं ना ते अतिशय सुसंस्कृतपणाचं असतं. पण केव्हापर्यंत माहिती आहे का, जोवर तुम्ही त्यांच्या क्रॉसमध्ये जात नाही. तुम्ही एकदा त्यांच्या वाटेला गेलात, क्रॉसमध्ये गेलात, तर मी आधी म्हटलं तसं परस्पर विरोधी स्वभाव असल्यामुळे ते जे वागतात ना ते अतिशय असभ्यपणाचं असू शकतं, असंस्कृतपणाचं असू शकतं. पण शक्यतो ह्या लोकांच्या वाटेला न जाणं हे चांगलं. विशाखा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना या विद्वान असतात आणि विद्वत्तेचं जे एक प्रकारचं ते चेहरा दिसून येतं ना ते ह्यांच्यात दिसून येतं. ह्या व्यक्ती असतात त्या उंच असतात, सशक्त असतात, त्यांचा बांधा जो असतो ना तो मजबूत बांधा असतो. म्हणजे पुरुषीपणाकडे जाणारा हा सगळ्यात मोठा भाग असतो याच्यातला. म्हणजे ह्यांच्या स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, नाजूकपणाचा लवलेश देखील ह्यांच्या वागण्यात, बोलण्यात किंवा दिसण्यात दिसून येत नाही. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा आणि ते जे बेल आयकॉन असतं ना खाली ते दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन येईल. Thank you.